संध्याकाळचे 6:35 झाली आहेत. कामगार बांधवांसाठी कार्यक्रम प्रसारित करत आहोत कामगार सभा.
कामगार बंधू भगिनींनो, कामगार सभा या कार्यक्रमात आज आपण ऐकणार आहोत व्यसनमुक्ती हे नितीन सूर्यवंशी दिग्दर्शित पथनाट्य. कामगार बंधू भगिनींनो, कामगार सभा कार्यक्रमात मी स्मिता नामदे सर्व श्रोत्यांचं स्वागत करते. कामगार बंधू भगिनींनो, व्यसन म्हणजे अशी एखादी सवय की ज्यामुळे मोठ्या प्रमाणात शारीरिक, मानसिक आणि सामाजिक हानी होते. इतर मानसिक रोगांप्रमाणेच व्यसन हा देखील एक मानसिक आजार आहे. व्यसन हे एक विनाशकारी वादळ आहे. या वादळात अनेक लोक अडकलेली आहेत आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या वादळामध्ये आपली तरुण पिढी वेगानं ओढली जात आहे. त्यासाठी हे वादळ इथेच थांबवणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सावध होणं गरजेचं आहे, जागरूक होणं गरजेचं आहे. आणि हेच सांगण्यासाठी आज आम्ही घेऊन आलो आहोत पथनाट्य व्यसनमुक्ती.
महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित छत्रपती संभाजीनगर परिमंडळ पथनाट्य संच सानंद सहर्ष सादर करीत आहोत व्यसनमुक्ती पथनाट्य. संकल्पना भानुदास सुखदेव शेवाळे, लेखक रमेश काकासाहेब शिंदे, दिग्दर्शक नितीन सूर्यवंशी. यातील कलाकार गायक व कवी नवनाथ पवार, सूत्रधार रमेश शिंदे, साथीदार सदानंद जाधव, सहकारी भानुदास शेवाळे, रंगोबा नितीन सूर्यवंशी आणि गंगूबाई पल्लवी गायकवाड. तर सानंद सहर्ष सादर करीत आहोत व्यसनमुक्ती पथनाट्य. या रे या सारे या,
नाटक बघा, नाटक बघा,
तुमचं आमचं नाटक बघा.
नाटक तुमचं आमचं.
दादा या, ताई या, भाऊ या, नाना या, काका या, काकू या.
बघा रे बघा, फेटेवाले या, टोपीवाले या, चष्मेवाले या, मावशीबाई या, वहिनीबाई या, काकूबाई या.
सूत्रधार यांना बोलवलं आणि ते आले सुद्धा. तेव्हा नाटक आता कोणतं दाखवायचं?
नाटक तर दाखवायचं, पण त्यातून सर्व मंडळींना काहीतरी चांगलं बघायला मिळालं पाहिजे. मंडळी चला सुरू करूया मग.
परंतु सूत्रधार, एक अडचण झाली. नाटकात राजाची भूमिका करणारा नट आजारी पडला.
का? काय झालं त्याला? हा, मग आता नाटक कसे होणार?
अहो, तो आजारी म्हणजे काय झोपून नाही, पण त्याचं तोंडच उघडत नाही.
त्याचे तोंड उघडत नाही म्हणजे काय? त्याला लागलं काय काही?
आम्हाला असं कळलं की त्याचं तोंड उघडणं अचानक बंद झालं.
अच्छा, म्हणजे मौन व्रत, काही पथ्य, उपवास असं काय सुरू केलं काय त्यांनी?
<laughs> तसं काही नाही, तुम्ही आपलेच आहे म्हणून सांगतो. तो कलाकार ना खूप चांगला होता, पण गुटखा आणि सुपारीचा मावा खायचा. मग काय झालं ना तोंड बंद.
मला आधीच वाटत होतं असं काही होणार, कारण अशातच त्याला गुटखा खाण्याची खूपच सवय जडली होती.
असं? मग मंडळी, तुम्हाला उगाच काहीतरी काल्पनिक राजा राणीचे भोगविलासाचे नाटक दाखवण्यापेक्षा वास्तव आणि जनउपयोगी असं काही दाखवायला पाहिजे.
सूत्रधार, मी तर म्हणतो आपणच पुढाकार घेऊन यावर योजनाबद्धच काम केलं पाहिजे.
यापुढे कुठल्याच तरुणाला असा जीवघेणा आजार होऊ नये म्हणून असं कराच.
सांगतो मी तरुणांनो, ध्यानी धरा, तुम्ही गुटखा खाण्याचं बंद करा.
तुम्ही गुटखा खाण्याचं बंद करा.
तुम्ही गुटखा खाण्याचं बंद करा.
ही आहे विषाची पुडी, ही आहे विषाची पुडी, लावी सर्व सुखाला काडी. कोण लावी तुम्हाला याची गोडी, अन फायदा स्वतःकडे ओढी. होऊ नका तुम्ही बळीचा बकरा, तुम्ही गुटखा खाण्याचं बंद करा.
तुम्ही गुटखा खाण्याचं बंद करा.
तुम्ही गुटखा खाण्याचं बंद करा.
मादक द्रव्याची गोळी करी जीवनाची होळी.
यासाठी आपले महान समाज सुधारक महात्मा फुले यांनी सांगितलंय, थोडे दिवस तरी मद्यवर्ज करा, तोच पैसा भरा ग्रंथासाठी. ग्रंथ वाचितांना मनीशोध करा, देऊ नका थारा वैरभावा.
वा वा वा, कवी महाशय, खूपच छान. आता आपला एकच ध्यास, व्यसनमुक्त समाजाची आस.
एकदम बरोबर. हे तुमच्या आमच्या अवतीभोवती घडणारे प्रसंग आहेत. त्याची व्याप्ती वाढवण्या अगोदर हे आपण बदलायचं की असंच चालू ठेवायचं याचा निर्णय तुम्ही आम्ही करायचा आहे. हा आपल्या जीवन आणि मरणाचा प्रश्न आहे. यावर आपण गंभीरपणे विचार करायला पाहिजे.
मंडळी, गुटख्याचे भयंकर दुष्परिणाम बघून सरकारनं त्यावर बंदी आणली, तरी सुद्धा चोरून लपून त्याची विक्री होतच असते.
कुणीतरी अमुक तमुक दादाच्या आशीर्वादाने गल्लोगल्ली दारूची दुकानं सुरू झाली. अहो, व्यसनाच्या नादी गडी माणसांची चांगलीच घराजवळ सोय झाली, पण त्याच्या कुटुंबाचं काय? घराच्या लक्ष्मीचं काय झालं?
तुम्हाला बघायचे त्याचे दुष्परिणाम? चला तर मग आपण प्रत्यक्ष जाऊ आणि कष्टकरी मजूर काम करणाऱ्या गंगूबाईच्या झोपडीत जरा डोकवून बघू.
दिवसभर काम करून दमली भागलेली गंगूबाई घरात येते. कडेवरच्या लेकराला खाली झोपावते, पाणी पिते, झाडून घेते, जेवण बनवण्यासाठी एक एक डबा उघडून बघते. सगळे डबे रिकामं पाहून डोक्याला हात लावून उभी राहते.
झोप झोप बाळा, मला लई काम पडल्यात. घरात तांदूळ नाहीत, पीठ बी नाही, डाळी बी नाही, काय बी नाही. काय करू आता?
गंगे, अ गंगे, कुठं आहे तू? मेली का गेली?
आलाय वाटतं मेला. पगार झाला असल, थोडं तरी पैक दिलं तर पोरांच्या काहीतरी खायला घालता येईल. मुडदा शुद्धीवर हाय का नाही देवास ठाऊक.
गंगे, मला भूक लागली, चल लवकर जेवायला दे मला.
तुम्हाला आधीच गुटख्याचा नाद, आता सदान कदा दारूच्या गुत्त्यात. देवा देवा, कसा हा संसार चालवायचा? वस्तीत दारूचा गुत्ता चालू झाल्यापासून या बाबानं पार लाज सोडली.
गंगे, लाज सोडली म्हणजे काय केलं मी?
अहो, आजच पगार झालाय दिसतोय ना, थोडं पैक द्या की.
लागली बनबन करायला. पहिलं जेवायला वाढ, पोटात आग पडली.
मग त्या आगीत दारू वता अजून शान.
काय म्हणलीस गंगे? तू बायको आहेस का कोण आहेस? नवऱ्याची जरा बी काळजी नाही तुला. माणूस कष्ट करून येत, दमून भागून येत, आणि तू जेवायला बी देत नाही.
तुम्ही कष्ट करताय आणि म्या काय राजाच्या राणीवाणी बसून हाय काय हो? म्या बी कष्टच करते की.
बाईनं गाड्याशी बरोबरी करायची नाही. लई तोंडवर करून बोलू नका, जेवायला दे पहिले.
काय देऊ? घरात काय हाय का नाही काही फिकीर नाही तुम्हाला. उठला की चालला गुत्त्याकडं, पगार भेटला की चालला तिकडच.
लई चरचर बोलतीस का तू? तुझं मजुरीचं पैसे काय झालं? आ
ते तर कवाच खर्च झाले. किराणा सामानाची बाकी दिली, काय नाही माझ्याजवळ.
बस, तू तशी सुधारायची नाहीस. कुठं लपवल्यास ते काढ, आण आण इकडं, आण गपगुमान सामान घेऊन ये, नाहीतर.
नाहीतर काय? आता काय माझी हाड घालू का चुलीत? तुम्ही काम धंदा करून पैसा कमवता, पार समजा ते दारू आणि दोस्ताच्या मड्यावर घालतात.
मला नाव ठेवती, माझ्या दोस्ताला बी नाव ठेवती. थांब, बघतो तो इकडे जरा.
माझ्याकडे काय पाहता? तुम्हाला नीट उभा राहता येईना. होता कुठे इतका वेळ तुम्ही?
मंजुळाबाईचा नाच पाहायला गेलतो, लई मजा आली. राया मला <coughs> पावसात नेऊ नका, काय नाचली बाई. राया मला पावसात नेऊ नका. <coughs>
हव हव हव, काय झालं? अगं बाई, काय झालं आता यांना? कोणीतरी यावं, मदत करा, मदत करा.
काय झालं, काय झालं, काय झालं, काय झालं? दारूवाला आडवं झालं, खोकून खोकून त्याचं लिव्हर फुगून गेलं.
मंडळी, दारूपायी असे शेकडो संसार उद्ध्वस्त झाले. हजारो महिला व तरुण एकत्र येऊन रस्त्यावर उतरले, पण त्याचा अजूनही फायदा होत नाहीये.
असाच संदेश जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी दिला होता. ते म्हणायचे, बाईल म्हणे खर मरता तरी बर, नासियले घर थुंकोनिया. एवढेच नाही तर त्यांनी मद्यपान करणाऱ्यांना आणि ढोंगी लोकांना चांगलेच फटकारले होते. तमाखू ओढोनी काढील जो धुर, बुडेल ते तेने पापे. जाच होती पाठी उडती यमदंड, त्याचे काळे तोंड तुका म्हणे. ऐसे संत जाले कळी, तोंडी तमाखूची नळी. स्नान संध्या बुडविली, पुढे भांग ओढविली. भांग भुरका हे साधन, पाची पडे मद्यपान. तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग.
या दारूमुळं असं कोणी मेलं, तसं कोणी मेलं,
कुणाचा भाऊ मेला, कुणाचा दादला मेला,
कुणाचा बाप मेला, कुणाचा लेक मेला,
असे कितीतरी गेले दारूपायी मेले.
जिते राहिले तरी संसार उजड झाले.
आज जवळपास प्रत्येक घरात एक तरी व्यक्ती तंबाखू किंवा तत्सम व्यसनाच्या आहारी गेलेला आढळतो. घरातील लहान मुलं ह्या गोष्टीचं निरीक्षण करतात, त्यामुळे त्यांना मोठ्यासारखे करून बघण्याची इच्छा होते आणि पुढे हीच मुले व्यसनाच्या आहारी जाताना दिसतात. सध्या मुलांचे व्यसनाचे प्रमाण 10% गेलंय. हे अत्यंत चिंतनीय आहे.
तंबाखू जाळून धुरासहित तंबाखूचे सेवन किंवा धूररहित तंबाखूचे सेवन केल्याने व्यसनकर्त्यांना अत्यंत घातक आणि दुर्धर आजारांना सामोरे जावे लागते.
तंबाखू जाळून बिडी, सिगारेट, सिगार, चिरोटे, चुट्टा, धुमती, पाईप, हुक्का, चिलीम, ई सिगारेट, तर धूररहित पान, सुपारी, खैनी, गुटखा, जर्दा, खर्रा, मावा, तुपकरी, गुल, गुडकी, मिश्री, क्रीमी, स्टब, टुबरी, मैनपुरी, कापुरी इत्यादी सेवन केल्याने अनेक विकार जडतात.
आणि या सगळ्यात 3000 ते 4000 प्रकारे अत्यंत घातक विषारी रासायनिक पदार्थ असतात. त्यामुळे हृदय, श्वसन, पचन, चेतासंस्थेवर विपरीत परिणाम होतो. त्यापैकी 69 रसायने कॅन्सर उत्पन्न करणारे असतात. परिणामी तंबाखू सेवनामुळे दरवर्षी अंदाजे 70 लाख लोकांचा मृत्यू होतो. तंबाखू सेवनामुळे आपले 15 ते 20 वर्षांनी आयुष्य सुद्धा कमी होते. जगातल्या एकूण कॅन्सर आणि क्षय रुग्णापैकी 50% रुग्ण भारतात आहे. हा आपल्या जीवनमानाला किती हा फटका.
अशी ही दारू आणि गुटखा, अशी ही दारू आणि गुटखा, भल्या भल्यांना देतात फटका.
भल्या भल्यांना देतात फटका, भल्या भल्यांना देतात फटका.
मी पित नव्हतो कधी, चार चौघांनी लावलंय नादी, लागलो प्यायला थोडी थोडी, मग मला लागली लई गोडी, सोबतीला सोबतीला खातो गुटखा, भल्या भल्यांना देतात फटका.
भल्या भल्यांना देतात फटका, भल्या भल्यांना देतात फटका.
भांडी कुंडी ठेवली गहाण, नाही राहिला समाजात मान, बायको मुलं करती अन्न अन्न, त्यांना पोटाला पोटभर मिळेना जेवण, माझा संसार माझा संसार माझा संसार झाला फाटका.
भल्या भल्यांना देतात फटका, भल्या भल्यांना देतात फटका.
सिगारेट गुटक्याच करून सेवन, दिलं कॅन्सरला आमंत्रण, बापाचं मुलं करती अनुकरण, मग गुटखा खाता चोरून, आपण करू आपण करू यातून सुटका.
भल्या भल्यांना देतात फटका, भल्या भल्यांना देतात फटका.
कृष्णा म्हणे झाले समान आकाश, आता तरी बुद्धीत पडू द्या प्रकाश, सुदृढ शरीर नका करू भकास, जगा आनंदाने बिनधास्त, जगा आनंदाने बिनधास्त, आपल्यासाठीच आपल्यासाठी आपल्यासाठी घरच्यांनी खाल्ल्या खस्ता.
भल्या भल्यांना देतात फटका, भल्या भल्यांना देतात फटका.
अशी ही दारू आणि गुटखा, भल्या भल्यांना देतात फटका.
भल्या भल्यांना देतात फटका, भल्या भल्यांना देतात फटका,
भल्या भल्यांना देतात फटका.
मंडळी, व्यसनमुक्ती कार्यक्रम राबवणाऱ्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीला यश आले आणि रंगोबासारख्या कितीतरी लोकांनी दारू सोडली. दारू सोडल्याचा त्यांना फायदा झाला. आता त्यांच्या घरात पैसा यायला लागला. दारूच्या नशेत त्यांचे मुलाबाळांकडे, संसाराकडे लक्ष नव्हते. नाच गाणे आणि इतर नाद त्यांना लागले होते. पण आपल्या प्रयत्नांना, त्यांच्या इच्छाशक्तीच्या बळावर आता त्यांच्या कुटुंबाचं सगळं काही व्यवस्थित चाललंय.
अहो, त्यांनी दारू सोडली, यांनी दारू सोडली, भावानं दारू सोडली, नवऱ्यानं दारू सोडली, नानांनी दारू सोडली, सासऱ्यांना दारू सोडली. जनता विजयी झाली, जनता आनंदी झाली.
दारूमुक्ती आंदोलन समितीचा महिला आणि तरुणांच्या एकजुटीचा व्यसनमुक्तीचा
विजय असो, विजय असो, विजय असो.
मंडळी, जगद्गुरु संत तुकाराम महाराज उपदेश करतात की निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, मन करारे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण, मोक्ष अथवा बंधन सुख समाधान इच्छिते.
हृदयाचे स्पंदन, आरोग्य दर्शन, निरोगी हृदय निरोगी जीवन.
निरोगी हृदय
निरोगी जीवन, निरोगी जीवन.
निरोगी हृदय
व्यसनाचा बहिष्कार करू, व्यसनमुक्तीचा पुरस्कार करू.
व्यसनमुक्तीचा पुरस्कार करू, व्यसनमुक्तीचा पुरस्कार करू.
बरं तर मंडळी, आमचं पथनाट्य इथं संपलं, पण तुमचं आमचं नातं मात्र कायम राहणार आहे ना. या व्यसनमुक्तीच्या चळवळीला अजून खूप व्यापक करायचे आणि निर्व्यसनी, निरोगी, सदृढ समाज घडवून आपल्या समाजाचा, देशाचा सर्वांगीण विकास करूया. यातूनच सशक्त आणि बलवान भारताचे निर्माण होईल. म्हणून या लढाईत तुमची साथ आम्हाला मिळालीच पाहिजे.
मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे.
बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो.
बलसागर भारत हो,
बलसागर भारत हो,
विश्वात शोभुनी राहो.
विश्वात शोभुनी राहो.
बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो. हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले.
हे कंकण करी बांधियले, जनसेवे जीवन दिधले.
राष्ट्रार्थ प्राण हे उरले,
राष्ट्रार्थ प्राण हे उरले.
मी सिद्ध मरायाला हो, मी सिद्ध मरायाला हो, बलसागर भारत हो.
बलसागर भारत हो, बलसागर भारत हो, विश्वात शोभुनी राहो, विश्वात शोभुनी राहो.
धन्यवाद.
व्यसनमुक्ती हे नितीन सूर्यवंशी दिग्दर्शित पथनाट्य आत्ताच आपण ऐकलं. बरे ते श्रोते हो, कामगार सभा या कार्यक्रमातून मी स्मिता नामदे आपला निरोप घेते. या कार्यक्रमाचे सादरकर्ते नारायण पवार. ही आकाशवाणी महाराष्ट्राच्या छत्रपती संभाजीनगर केंद्राची निर्मिती होती.
कामगार सभा हा कामगार बांधवांसाठी कार्यक्रम आत्ता आपण ऐकला. यानंतरची उद्घोषणा लगेचच. मध्यम लहरी.